नमस्कार मंडळी, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. आज आपण या ठिकाणी भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेअंतर्गत आंबा लागवड जर करायची असेल तर किती अनुदान मिळतं याबद्दल सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. मित्र, आंबा लागवड करायची म्हटलं तर बऱ्याच वेगवेगळ्या अंतरावरती बरेच शेतकरी प्रयोग करत असतात. अगदी 2 फुटावरती, 5 फुटावरती किंवा 10 फुटावरती सुद्धा बरेच जण लागवड करतात. पण या सर्व फळबागा किंवा हे सर्व शेतकरी अनुदानास पात्र ठरत नाहीत. महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्या ज्या काही नियमावली आहेत, गाईडलाईन्स आहेत, त्यानुसार फक्त 10 बाय 10 मीटर किंवा 5 बाय 5 मीटरवरती लागवड केलेली फळबाग असेल तर तीच फळबाग किंवा तोच शेतकरी अनुदानास पात्र ठरतो. आता या ठिकाणी आपण पाहूयात 10 बाय 10 मीटरवर लागवड केली तर किती अनुदान आहे आणि 5 बाय 5 मीटरवर लागवड केली तर किती अनुदान आहे. मित्र, 10 बाय 10 मीटरवर जर लागवड केली तर एका हेक्टर क्षेत्रामध्ये 100 रोपं बसतात आणि यासाठी पहिल्या वर्षी आपल्याला खड्डे खोदण्यासाठी 13,377 रुपये अनुदान प्राप्त होतं. तसंच कलम लागवड करणे आणि ते रोपे जे आहेत, कलमे जे आहेत ते खरेदी करणे यासाठी एकूण 13,460 रुपये, तसंच खते देण्यासाठी 6,430 रुपये आणि पीक संरक्षणासाठी 2,855 रुपये असे एकूण पहिल्या वर्षी 36,122 रुपये शेतकऱ्याला अनुदान म्हणून प्राप्त होतात. दुसऱ्या वर्षी नांग्या भरण्यासाठी, आता नांग्या भरायच्या असतील तर 20% नांग्या ह्या ग्राह्य धरल्या जातात आणि त्यानुसार 20 रोपांच्या खरेदीसाठी 1,600 रुपये आणि लागवडीसाठी 1,092 रुपये असे एकूण 2,692 रुपये आपल्याला अनुदान प्राप्त होतं. खते देण्यासाठी 8,895 रुपये आणि पीक संरक्षणासाठी 4,220 रुपये असे एकूण 15,807 रुपये दुसऱ्या वर्षी आणि तिसऱ्या वर्षी खते देण्यासाठी 10,856 रुपये आणि पीक संरक्षणापोटी 4,220 रुपये असे एकूण 15,076 रुपये अनुदान प्राप्त होतं. आणि याचा एकूण आपण जर टोटल बेरीज केली तर 67,005 रुपये प्रति हेक्टरी 10 बाय 10 मीटरवर आंबा लागवड आपण जर केली तर आपल्याला अनुदान हे प्राप्त होतं. आता याच ठिकाणी आपण 5 बाय 5 मीटरवर लागवड जर करायची ठरवली तर एका हेक्टर क्षेत्रामध्ये जवळपास 400 आंब्याची झाडं बसतात किंवा कलमं बसतात आणि त्यासाठी आपल्याला पहिल्या वर्षी खड्डे खोदण्यासाठी 26,754 रुपये, कलमे लागवड करणे आणि कलमे खरेदीसाठी असे एकूण 42,920 रुपये, तसेच त्यांना खते देण्यासाठी 10,067 रुपये, पीक संरक्षणापोटी 2,980 रुपये असे एकूण 82,721 रुपये आपल्याला अनुदान हे मिळू शकतं. दुसऱ्या वर्षी नांग्या भरण्यासाठी 8,584 रुपये, खते देण्यासाठी 13,574 आणि पीक संरक्षणापोटी 4,345 असे एकूण 26,503 रुपये आपल्याला अनुदान हे प्राप्त होऊ शकतं. तिसऱ्या वर्षी खते देण्यासाठी 15,637 आणि पीक संरक्षणापोटी 4,345 असं एकूण 19,982 रुपये अनुदान हे प्राप्त होऊ शकतं. आणि या सर्वांची जर बेरीज केली तर जवळपास आपल्याला 1,29,306 रुपये प्रति हेक्टरी हे 5 बाय 5 मीटर अंतरावर आंबा लागवड केली तर हे अनुदान मिळू शकतं. तर अशा प्रकारे आपण आंबा लागवड करून त्याच्या ज्या काही त्यासाठी लागणारे कागदपत्रे आहेत ते कृषी विभाग संबंधित तालुक्यातील किंवा आपल्या गावातील कृषी सेवक असतात त्यांना भेटून, कृषी अधिकारी यांना भेटून प्रस्ताव सादर करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या फळबाग लागवड योजनेअंतर्गत फायदा घ्यायचा आहे आणि जास्तीत जास्त फळबागांची लागवड करायची आहे. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करून पोहोचवा. तसेच आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे अशीच नवनवीन माहिती आपल्यापर्यंत येईल. धन्यवाद.